बघू शकता, आपण या बियाण्याच्या कांद्याला पूर्ण Karyon organic टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर ह्या कांद्याचा फुटवा आणि आज कलर क्वालिटी, आज या कांद्याला आता हे असे हे पडा लागले तर गोंडे. आपण कॅरॉनचे प्रोडक्ट वापरलेले आहे पूर्ण, तशी क्वालिटी जबरदस्त. ह्या कांद्याची तुम्ही पात बघा कशी आहे, एकदम अशी जाड आणि ग्रेनरी क्वालिटी. आपण हे स्टिकॉन, सिलिकॉन बेस स्टिकॉन आहे. ह्या स्टिकॉनमुळे खूप जबरदस्त फायदा होतो आहे स्प्रेचा आपला. आणि आतापर्यंत फक्त आपण या कांद्याला फक्त 2 स्प्रे केलेत एवढ्या 2-2.5 महिन्यामध्ये. हे बुरशीनाशक आहे, हे लॅमिओन, हे ग्रीनरी राहते आपल्या पातीची, गोंड्याची. जबरदस्त प्लॉट बसलेला आहे आपला.